मुख्यमंत्री eknathshinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी मिळाली नाही तर राजकीय संन्यास घेईन असं वक्तव्य ramdaskadam यांनी केलंय. vinayakraut यांनी त्यांची काळजी करू नये असा टोलाही त्यांनी लगावलाय. महायुतीच्या तिकीट वाटपात कोणतीही अडचण नाही असंही ramdaskadam यांनी स्पष्ट केलंय.
मुख्यमंत्र्यांकडे बसलो होतो, 2 तास आमच्या दोघांची चर्चा झाली. तिकीट वाटपामध्ये कुठलंही अडचण नाही. एकनाथ शिंदेच्या मुलाला तर मुळीच नाही, त्याला मुद्दाम सांगतो, एकनाथ शिंदेच्या मुलाला तिकीट नाही मिळालं तर मी राजकारणात निवृत्त होऊन जाईल. मी त्याला आव्हान देतोय. उगाच खोटं बोल पण रेटून बोल आणि लोकांना जे आपण सांगतोय, तुम्ही जबाबदार नागरिक आहात, जबाबदार नेते आहात, तुम्ही आता विद्यमान खासदार आहात, आपण काय बोलतो थोडं भान ठेवावं ना.